G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
9-10 दिवसापूर्वी असाच आम्ही जुन्या कायद्यानुसार या ठिकाणी कर्जतच्या नगराध्यक्षा यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. परंतु या ठिकाणी आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की जो अविश्वास दाखल केलेला आहे याच्यामध्ये राज्य शासनाच्या निर्णयामध्ये काहीतरी त्रुटी आहेत आणि कालच्या कॅबिनेटमध्ये या कायद्याची दुरुस्ती या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांनी केली. त्यानुसार पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी दुर्दैवाने कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव दाखल करायची पाळी आली आणि आज तो या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि कर्जतच्या जनतेला या ठिकाणी निश्चितच न्याय मिळेल अशी आशा अपेक्षा आज आम्हाला अपेक्षित आहे. त्यानुसार आज आम्ही या ठिकाणी सर्वजण, सर्व नगरसेविका, नगरसेवक, आदरणीय नेते सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तरी या ठिकाणी एवढंच बोलून या ठिकाणी सर्व सरकारच्या माध्यमातून झालेल्या सहकार्याला आम्ही मनापासून धन्यवाद देतो.
आज कर्जत नगरपंचायतच्या सर्व सन्माननीय नगरसेवक गटनेते संतोषाप्पा मेत्रे, सतीश काका पाटील, भास्कर भैलुमे, भाऊ तोडमल आणि आमच्या सर्व महिला भगिनी यांनी आज कलेक्टर साहेबांच्या समोर नव्यानं जो आता अध्यादेश आला, त्यानुसार नवीन आज या ठिकाणी अर्ज, तक्रार अर्ज आणि तो या ठिकाणी कलेक्टर साहेबांच्या समोर दिला. त्या सगळ्यांच्या सह्या सन्माननीय सदस्यांच्या झालेल्या आहेत. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं आणि त्यांचं आधी सर्वप्रथम आम्ही अभिनंदन करतो की आपण राज्यात एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊन सर्व नगर परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती यांच्या जे सन्माननीय अध्यक्ष असतील किंवा त्या ठिकाणचे सर्व सदस्य असतील, या सदस्यांना बहुमताच्या जोरावर किंवा बहुमत असताना त्या ठिकाणी त्यांना एखाद्या नगराध्यक्ष असतील, त्या ठिकाणी चुकीचं काम होत असेल तर अशा अध्यक्षांना हटवण्याचा अधिकार सर्व सन्माननीय नगरसेवकांना दिले. त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम आदरणीय शिंदे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कर्जत नगरपंचायतच्या संदर्भात हा निर्णय अतिशय योग्य आणि स्वागतार्ह आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या निर्णयाच्या माध्यमातून आमचे हे सर्व सन्माननीय सदस्य त्यांच्या अधिकाराचा वापर करून योग्य त्या पद्धतीनं पुढील कारवाई करतील.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता चक्क मोबाईल नंबरवर पेट्रोल व डिझेल फ्री मिळणार आहे. Free, free, free. कुठे मिळणार? पंढरीनाथ पेट्रोलियम, राशीन रोड, कर्जत. आणि ग्राहकांसाठी आणखी एक खुशखबर, खुशखबर, खुशखबर! कुठल्याही पेट्रोल पंपापेक्षा पंढरीनाथ पेट्रोलियम या ठिकाणी पेट्रोल व डिझेल चक्क 2 रुपये स्वस्त मिळणार आहे. आता ग्राहकांसाठी जिओ बीपीचे ॲक्टिव्ह टेक्नॉलॉजी डिझेल 88 रुपये 94 पैसे प्रति लिटर व पेट्रोल 102 रुपये 41 पैसे प्रति लिटर आता सर्व ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. यामुळे ग्राहकांच्या पैशाची महाबचत होणार आहे. पंढरीनाथ पेट्रोलियम या ठिकाणी ग्राहकांसाठी 24 तास सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. याशिवाय हवा व नायट्रोजन कायमस्वरूपी मोफत, फिल्टरयुक्त पिण्याचे पाणी, तत्पर व विनम्र सेवा. याशिवाय कॅस्ट्रॉइल कंपनीचे ऑइल व DEF कंपनीच्या रेटमध्ये उपलब्ध. ॲक्टिव्ह टेक्नॉलॉजीयुक्त जिओ बीपीचे पेट्रोल व डिझेलमुळे मायलेजमध्ये 100% बचतची खात्री देणारी एकमेव कंपनी आहे, ती म्हणजे जिओ BP company. ही कंपनी व पंढरीनाथ पेट्रोलियम 24 तास ग्राहकांच्या सेवेमध्ये उपलब्ध आहे. या पेट्रोल पंपावर 1 लिटरला एक स्माईल म्हणजे 25 पैसे डिस्काउंट मिळणार आहे.
एवढेच नव्हे तर जिओ BP कंपनीच्या कार्डवर डिझेल खरेदी करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला 50 पैसेपासून 2.5 रुपयापर्यंतचा डिस्काउंट मिळणार आहे. यामध्ये चालू रेटमध्ये डिस्काउंट उपलब्ध आहे. याशिवाय या पंपावर ड्रायव्हर बंधूसाठी रॉयल्टी प्रोग्राम, यामध्ये सर्व प्रकारचे रिचार्ज व अन्य भेटवस्तू मिळणार आहे. या आमच्या ठिकाणी लवकरच ग्राहकांसाठी CNG CBG सेवा देत आहोत. चला तर मग पंढरीनाथ पेट्रोलियम, राशीन रोड, कर्जत या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट देऊया. पंढरीनाथ पेट्रोलियम, कर्जत.